नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता माही ही सीमाकडे आलेली असते आणि आता माही सीमाला म्हणते की म क्यूट आंटी, मी तुला सगळ्यात मोठे सरप्राईज देणार आहे. तर खुश होत सीमा म्हणते की काय गं? तेवढ्यात आता माही म्हणते की हे बघ क्यूट आंटी, तू सगळ्यांचा रिस्पेक्ट करतेस आणि तू खूप चांगली असल्यामुळे माझ्या मनातलं तुझ्याविषयीचं प्रेमाचं स्थान अजूनच वाढलंय आणि माझ्या मनातील तुझ्याबद्दलचा रिस्पेक्ट खरंच खूप वाढला असल्याची माही आता लगेच सीमाला बोलते. तेव्हा आता माही म्हणते की स्त्री असूनसुद्धा तू दुसऱ्याच्या सुखाचा विचार करते, तेव्हा मला वाटतंय की मी तुझ्यासोबत असं काहीतरी तुला सरप्राईज द्यायलाच हवं. आणि हसतच खुश होऊन सीमा म्हणते काय सरप्राईज देणार आहे? माही म्हणते की आहे माझ्याकडे एक सरप्राईज. इकडे आता नीलने पुन्हा रमाला बांधून ठेवलेलं असतं. नील म्हणतो की माझ्याकडे आता दुसरं काहीच सोल्युशन नाही, जर तू पुन्हा जाणार असेल तर मला तुला इथे नाविलाजाने बांधूनच ठेवावे लागेल रमा, असे म्हणत ने रमाचे हातपाय आता पुन्हा नील हा खुर्चीला बांधतो. मोठ्याने ओरडत रमा म्हणते की सोड म्हणते ना मी तुला. तेव्हा आता नील हा रागाने तेथून निघून जातो. तर रमाचा नाविलाज झालेला असतो. आणि इकडे आता माही ही सीमाची मसाज करत असते, सीमाचे सगळे अंग दाबून देत असते. तेवढ्यात आता सीमा म्हणते की माही खरंच खूप गोड वाटतंय मला, माझे सगळे अंग हलके वाटते आणि तुझ्या हाताला खरंच गोडवा आहे बरं का. आणि त्यानंतर आता माहीमधला एक गुण सीमा आता माहीला सांगत म्हणते की माही तुझ्यामध्ये अहंकार नाही, युगो युगो, आणि त्याचमुळे तुला नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात असे सीमा आता माहीला सांगते आणि माहीसुद्धा खूप खुश होते. सीमा म्हणते की आणि मला हाच गुण तुझा खूप आवडतो बरं का माही. माही म्हणते तुम्हाला खरं सांगू का, हा गुण देखील मी तुमच्याकडूनच शिकले. माही म्हणते की जेव्हा मी इथे आले होते ना तेव्हा क्यूट आंटी मी बघितलं तुम्ही किती शांत, किती सुंदर, किती व्यवस्थित वागत होता. कुणी कसं जरी वागलं तरी तुम्ही तुमचा मूळ स्वभाव काही सोडतच नव्हता आणि तुमचा हाच स्वभाव मला खूप आवडला असे माही सीमाला सांगते. आणि जेव्हा मला तू रमा बरोबर माझी कंपॅरिझन करून मला फॉलो करायला लागली ना तेव्हा तू मला खूप आवडलीस असे आता माही ही सीमाला सांगते. त्यानंतर पुन्हा आता मसाज करत राहा माही म्हणते की क्यूट आंटी खरंच तू खूप वेगळी आहेस आणि म्हणजे तू खूप छान आहे. आणि एवढं सगळं झालेलं असताना देखील रमाने आणि तू नैनाला या घरात राहू दिलंस. आणि आता माही म्हणते की मला तर हे अजिबात नसतं आवडलं आणि तुमच्या जागी जर मी असते ना त्या नैनाला कधीच घराबाहेर काढलं असतं असे माही आता सीमाला बोलते. ते ब ऐकून आता सीमा म्हणते की यामध्ये नैनाचा काहीच दोष नव्हता ग, जसा स्त्रिया स्त्रियाला त्रास देतात ना तसं हे नव्हतं, म्हणजे बघ ना.
आणि सीमा म्हणते की जेव्हा आपल्या नवऱ्याचं दुसऱ्या बाईबरोबर अफेअर आहे हे आपल्या बायकोला कळतं ना, तरीसुद्धा त्यावेळेस बायकोला काय वाटतं, नाही नाही आपला नवरा फक्त आपलाच आहे. आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की ज्या बाईबरोबर अफेअर झालं ना ती बाई वाईट आहे, आपण आपल्या नवऱ्याला सुधरवूयात, आपण तिला धडा शिकवूयात आणि ती आपल्याला नकोय, असे विचार त्यावेळी आपल्या मनात येतात. आणि सीमा म्हणते की यावेळेस आपण नवऱ्याला नाही तर त्या बाईला दोष देत असतो. सीमा म्हणते की मला सुद्धा यांना नाही सोडता आलं आणि मी सुद्धा यांचीच बाजू घेतली आणि मला सुद्धा मी सुद्धा हेच करून यांची बाजू घेऊन यांच्यासोबत बोलत राहिली, कारण मला स्वतःच्या पायावरती उभं राहता येत नाही, म्हणून मला यांना सोडायचं नव्हते आणि म्हणून मला असं वागावं लागलं, असे सीमा आता माहीला बोलते. आणि तेवढ्यात आता माही म्हणते काय बोलतेस क्यूट आंटी, तू असं का म्हणतेस की तुला काही येत नाही म्हणून. तेवढ्यात आता ते ऐकून आता सीमा म्हणते की अगं माही, माझी रमासुद्धा असंच बोलायची बरं का, आणि त्यामुळे माझी रमा असं बोलून सतत मला आत्मविश्वास देत राहायची. आणि त्यानंतर आता रमाची पुन्हा सीमा आठवण काढते तर माही म्हणते की खरंच क्यूट आंटी तुला रमाची खूप आठवण येते का? तर सीमा म्हणते की मनातून आणि खरंच. तेवढ्यात आता माही म्हणते की मग मी नाही का तुझी रमा होऊ शकत क्यूट आंटी? तेव्हा आता सीमा ही माहीकडे बघत म्हणते की असं का बोलतेस? त्यावेळेस सगळ्याच मोलाचा कानमंत्र आता सीमाने दिलेला असतो. सीमा म्हणते की हे बघ माही, तू प्रयत्न कर, तू प्रयत्न केली तर रमासारखं वागू शकते, रमासारखं बोलू शकते, पण तू रमा नाही होऊ शकत ना, कारण रमा रमा होती, रमा ही रमाच आहे आणि तू रमापेक्षा वेगळी व्यक्ती आहेस, असं आता सीमा माहीला सांगते. आणि त्यानंतर आता विचार करून माही म्हणते की क्यूट आंटी मला रमाबद्दल अजून सांग ना. तेव्हा आता सीमा पुन्हा विचार करू लागते आणि त्यामध्ये विचार करता क्षणी सीमा म्हणते की आई, रमा आणि अक्षयच्या लग्नाच्या नंतर आम्हाला तिच्या आईने तिच्या घरी जेवायला बोलावलं होतं आणि त्यावेळेस मात्र त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. आम्हाला तर तिने जेवायला बोलावलं, पण जेवण बनवण्यासाठी त्यांच्याकडे जे साहित्य पाहिजे ना ते साहित्यच नव्हतं, कारण त्यावेळेस त्यांच्याकडे पैसे नव्हते, त्यांची परिस्थिती खूप हालाकीची होती. आणि तेवढ्यात आता मग माही म्हणते मग काय झालं? सीमा म्हणते की त्यावेळेस पण जेव्हा परिस्थिती अशी गंभीर असायची ना तेव्हा माझी रमा खंबीरपणे उभा राहायची. आणि मग आता माही म्हणते की त्यावेळेस मग काय झालं? आणि लगेच आता सीमा म्हणते की मग काय, मग रमा गेली अगोदरच घरी. त्यावेळेस आता रमा घरी म्हणजे कावेरीच्या घरी कशी अगोदर गेली, तिथे आता पंकज हा दारू पिऊन आता मावशीला पैसे मागत होता. आणि आता मावशी म्हणते की याला घ्या अजून दारू पाया ढोसायला द्या पैसे, म्हणे मला पैसे हवेत. कावेरी म्हणते की भाऊजी असं काय करताय, अहो घरात किराणा आणायला पैसे नाहीत आणि आपण ज्या डब्यावाल्यांचं काम करतो त्या डब्यावाल्यांचं सुद्धा पैसे अजून आले नाहीत, जरा तुम्ही समजून घ्या ना. पंकज आता काही ऐकायला तयारच नसतो. आणि आता कावेरी आणि मावशी दोघीही आता पंकजला बोलत असतानाच त्याच वेळेस आता रमा तिथे येते आणि रमाला बघून मावशी आणि कावेरी रमाला मिठी मारते.
तेवढ्यात आता लगेचच मावशी म्हणते की अगं बाई माझं पाखरू आलं. आणि कावेरी म्हणते की रमा तू अशी काय इकडे आणि काही सांगितलंच नाही. तर रमा म्हणते मी एकटी नाही आली. कावेरी आणि मावशी म्हणते मग? तर आता रमा म्हणते की माझ्या सगळे सासरच्या कडचे आलेत आणि इकडे जेवण करायला आलेत. तेव्हा आता कावेरी तोंडालाच हात लावते आणि मावशी म्हणते की रमा अगोदर काही न सांगता हे असे कसे आलेत? आणि मावशी म्हणते की रमा पण स्वयंपाकाला काहीच नाही आहे. रमा म्हणते की असं कसं, काहीतरी असेल ना. आणि त्यानंतर आता मावशी म्हणते की खरंच ग रमा, किराणा काहीच नाही. पटकन आता रमा ही किचनमध्ये जाऊन आता किराण्याचे डबे बघते. तेव्हा आता ते डबे बघताच आता रमा म्हणते की हे काय अव ग मावशी, हे काय बेसन पीठ आहे आणि हे काय भाकरीचं पीठ आहे, झालं तर मग. तर आता लगेच मावशी म्हणते की अगं रमा पण डाळी नाही, तांदूळ नाही, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक कसा बनायचा, ही अशा भाकरी खातील का ते? तर आता रमा म्हणते की खातील म्हणजे अगदी आवडीने. आणि रमा म्हणते की जिथे परिस्थिती गंभीर असते ना तिथे ही रमा खंबीर असते. असे म्हणत रमाने प्रेमाने आता पिठलं भाकरी बनवलेलं असतं. आणि त्यानंतर आता रमाने गोडाची खीरसुद्धा बनवलेली असते. ते बघून आता मावशी खूप खूप खुश होते आणि म्हणते की वा ग माझी गुणाची. आणि पंकज आता रमाची स्तुती करत म्हणतो की मंगले बघितलं का, हाही त्या परिस्थितीत सुद्धा माझी रमा रडत बसली नाही आणि तिने परिस्थितीवर मात करून अखेर स्वयंपाक बनवलाच. आणि आता प्रेमाने रमाने मिरचीचा ठेचा सुद्धा बनवलेला असता. आणि लगेच ते सगळं बघून कावेरी म्हणते की बघा हिरव्या मिरच्या होत्या त्याच्या लाल मिरच्या झाल्या, तरीसुद्धा माझ्या रमाने मिरचीचा ठेचा बनवला. रमा म्हणते बस झालं बरं का, आता माझं जास्त कौतुक करू नका, किती कौतुक करताल. आणि आता सगळा स्वयंपाक देखील झालाय. मावशी म्हणते की रमे पण तुझ्या सासरची मंडळी कधी येणार आहेत? तर आता रमा म्हणते की हे काय येतीलच. आणि तेवढ्यात सीमा तिथे येत मग रमाला हाक मारते आणि म्हणते रमा झालं का गं, आवरलं का सगळं? तर रमा म्हणते हो हो आई आवरलं. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की चला चला आले घरचे सगळेजण आले. आणि प्रेमाने आता रमाने आता अक्षयच्या सगळ्या घरच्यांना जेवण वाढलेलं असतं. पंकज कॉटवर बसून त्यांचा पाहुणचार घेत असतो. पंकज म्हणतो की काय मग जावई बापू, झालं का जेवण आणि कसं वाटलं आमचं जेवण? तर आता अक्षय आणि अभया हे पंकजकडे बघू लागतात. आणि आता रमा हळू आवाजात म्हणते की हिरवी मिरचीच्या ठेच्याला मिरचीचा ठेचा जरी दिला तरी त्याला बरंच वाटतं. मावशी म्हणते की काय पुटपुटतेस? आणि अक्षय रमाचे ते अर्धवट बोलणे ऐकून म्हणते काय म्हणालीस रमा? तर तेवढ्यात रमा म्हणते काही नाही, जेवा तुम्ही मुकाट्यानी. रमा म्हणते की पण तिखट आहे, तुम्हाला झेपेल ना? तर आता अक्षय म्हणतो की मला सगळं झेपेन. आणि तेवढ्यात आता अक्षयला ठसका जातो आणि अक्षयला ठसका जाता क्षणी सगळेजण अक्षयला पाणी पिण्यासाठी सांगतात. तर रमा म्हणते काय झालं, मिरचीचा ठेचा काही झप झेपत नाही का? आणि अक्षय आता पाणी पितो. आणि ते बघताच आता प्रेमाने कावेरी आणि रमा एकमेकींकडे बघत हसू लागतात, कारण रमाने आता लाल मिरचीचा ठेचा बनवलेला असतो.
इकडे आता किचनमध्ये सीमा आता कावेरीचे आभार मानते. सीमा म्हणते की कावेरी, खरंच स्वयंपाक खूप छान झाला होता. ते ऐकून आता कावेरीच्या डोळ्यात पाणी येते. कावेरी म्हणते की अगं सीमा, घरात आहे ना फार काही नव्हतं, किराणा बाजारही नव्हता, जे काही होतं ना त्यामध्ये रमाने हे सगळं बनवलं बरं का. तेव्हा आता कावेरीच्या घरच्यांचे आणि रमाचे ते प्रेम बघून सीमा खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता कावेरी म्हणते की माझ्या रमाला समजून घे बरं का आणि तिला व्यवस्थित प्रेमाने सांभाळ. आणि तेवढ्यात आता सीमा म्हणते की तू काही काळजीच करू नकोस रा कावेरी, ती फक्त तुझी नाही तर माझीसुद्धा आता लेक आहे. ते ऐकून आता कावेरी खुश झालेली असते. आणि आता ते सगळं आठवून सीमा ही माहीला ती सगळी हकीकत सांगते आणि बघ म्हणते, बघितलं का माझी रमा ही अशी होती आणि खरंच मला माझ्या रमाची खूप आठवण येते. आणि रमाची ती बहादुरी आणि रमाची ती हिंमत बघून आता माहीने देखील खाली मान घातलेली असते आणि खरंच रमा ही रमा असल्याचे आता सीमाने माहीला दाखवून दिलेले असते. म्हणते की बघितलं का माझी रमा अशी धडाडीची होती, ती काही जरी तिच्याकडे नसलं ना तरीसुद्धा ती सगळं काही व्यवस्थित मॅनेज करायची आणि सगळ्यांना दाखवून द्यायची की रमा ही रमा आहे म्हणून. सीमा म्हणते की मी तुला सांगते ना, ज्यावेळेस अक्षय रमाचं लग्न झालं होतं त्यावेळेस अक्षयला रमा आवडतसुद्धा नव्हती आणि तो तिला सहनच करीत नव्हता, तरीसुद्धा त्याने ते चॅलेंज स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलं आणि रमाने अक्षयला सरळ करण्याचं चॅलेंज घेतलं आणि अक्षयला प्रेमात पाडलं. कुठलीही गोष्ट रमासाठी एवढी सरळ नव्हती ग, पण तिने प्रत्येक गोष्टीला सरळ बनवलं. आणि विचार करत आता सीमा म्हणते की कधी कधी असं वाटतंय की रमा पुन्हा आमच्या आयुष्यात येईल हे आता पुसट होत चाललंय. आणि आता सीमा म्हणते की जर ती असती तर ती आली नसती का, ती आलीच असती. आणि सीमा म्हणते की ती जर असती तर ती आमच्याकडे नक्कीच परत आली असती, पण ती आली नाही आमच्याकडे. आणि सीमाच्या डोळ्यात पाणी येत सीमा म्हणते की एकदा माझ्या रमाला मी भेटू शकले असते ना शेवटचं, तर खूप बरं झालं असतं माही. आणि आता इकडे नीलने रमाला खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं आणि रमा सुटण्याचा प्रयत्न करत आता रडत असते. रमा विचार करते की ही काय परिस्थिती आली माझ्यावरती आणि हे का असं माझ्यासोबत वागले असतील असे म्हणत रमा रडू लागते आणि टेबलवर डोके ठेवते. आणि आता ते सगळ्या आठवणी सीमाने माहीला सांगितलेल्या असतात. सीमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पदराने डोळे पुसत आता सीमा म्हणते की अगं तुला माझ्या रमाच्या आठवणी किती सांगू, वेळ पुरणार नाही. आणि पदराने डोळे पुसू लागते. तेवढ्यात आता अभ्या हा तिथे येतो आणि सीमाकडे बघत म्हणतो, मोठी आई काय झालं, तू रडतेस? तर आता सीमा ही अभ्याकडे बघते. अभ्या म्हणतो की मोठी आई तुझ्या डोळ्यात पाणी का आलंय आणि हे काय सुरू आहे? सीमा म्हणते की काही नाही रे, अभि हिला आपल्या रमाच्या आठवणी सांगत होते. तर अभ्या आता सुटकेचा श्वास सोडत म्हणतो की हो हो बरोबर आहे, रमाच्या आठवणी किती सांगायच्या आणि किती नाही, वेळच पुरणार नाही, बरोबर मोठी आई. आणि अक्षयला सुतासारखं तिने सरळ केला, किती भांडायचा तो रमाशी. अभ्या म्हणतो की रमाना आमची अक्षयला तोडीस तोड उत्तर द्यायची, पण त्याची तेवढी काळजीसुद्धा घेत होती. आणि तेवढ्यात आता रा माही खुश होते आणि आब्याला म्हणते की अजून एखादा किस्सा सांगा ना.
तेवढ्यात आता खाली बसत आभ्या म्हणतो की अरे किती किस्से आहेत रमाचे. आणि आता आभ्या खाली बसत म्हणतो की एकदा अक्षयला रमाचा फोटो हवा होता. तेवढ्यात आता माई म्हणते का? तर आता आभ्या म्हणतो की अखेर रमाचा तो फोटो मिळवण्यासाठी त्याने तो फोटो काढलाच. तर आता आभ्याला ते सगळं आठवतं. ज्यावेळेस आता रमा अक्षयसोबत असते त्यावेळेस रमा आभ्याला म्हणते की अभि दादा, तुम्हाला माहिती आहे का तुमचा तो मिरचीचा ठेचा किती खडूस आहे तो. आणि तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की अगं रमा, तू जर रागवलीस ना तर एक वेगळीच दिसते, थांब आपण तुझा एक फोटो काढू. आणि तेवढ्यात आता रमा ही फोटो काढण्यासाठी समोर रागात बघू लागते. पाठीमागून हळूच अक्षय येतो आणि रमाच्या पाठीमागे उभे राहत हसू लागतो. तर आता रागाने उभी असलेल्या रमाकडे बघत आभ्या म्हणतो की अगं रमा थोडीशी हस ना. तर आता रमा म्हणते काय? आणि पटकन रमा आता पाठीमागे उभे असलेल्या अक्षयला बघते. आणि आता रमा रागाने म्हणते की बघितलं का अभि दादा, तुम्ही माझे किती प्रेमाने फोटो काढत होता आणि काही लोकांना ते आवडतच नाही, लगेच माझ्या पाठीमागे येऊन उभा राहिले, खडूस कुठले असे म्हणत चिमटा काढून रमा रागाने तिथून निघून जाते. आणि हा प्रेमाचा किस्सा अभिया आता सीमाकडे बघत आता माहीला सांगतो. ते ऐकून आता माही खूप खुश होते. आणि लगेच सीमा आता माहीला सांगू लागते की हे बघ, माझ्या रमामध्ये एवढी ताकद होती, एवढी हिंमत होती की शशिकांत मुकादमासारख्या माणसाला देखील तिने थांबवलं होतं. आणि आता सीमा सांगू लागते की तेव्हा काय झालं होतं माहिती आहे का? तर आता प्रॉपर्टीच्या पेपर्सवर म्हणजे आता अक्षयने त्याचे स्वतःचे नाव बदलून आता अक्षयने त्याचं नाव अक्षय सीमा मुकादम आहे असल्याचं आता शशिकांतला दा सांगितलेलं असतं. आणि आता अक्षयने ते सगळे डॉक्युमेंट्स लिगली बनवलेले देखील असतात. ते वाचत असताना अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादम हे नाव, ही ओळख मी माझ्या आयुष्यातून कायमची पुसून टाकत आहे. आणि ते ऐकताच आई, आजी, सीमा सगळ्यांना मोठा धक्का बसत असतो आणि सीमा ही त्या क्षणी उठून उभा राहते. तेव्हा आता शशिकांतला राग आलेला असतो आणि रागाने अक्षय how dead you असे म्हणत आता जोराने शशिकांत अक्षयच्या कानाखाली मारायला हात उगारतो आणि त्याच वेळेस रमाने शशिकांतचा हात धरलेला असतो. आणि आता रमा म्हणते की असे हात उगारण्याची काहीच गरज नाहीये. आणि लगेच हात जोडून रमाने सांगितलेले असते की प्लीज तुम्ही हे तुमचं असलं वागणं थांबवा आणि वडिलाचे कर्तव्य करा. रमाने सांगितलेलं असतं की जर तुम्ही तुमच्या वडिलांचं कर्तव्य पूर्ण पार पाडलं असतं व्यवस्थितरित्या तर यांनी त्यांच्या नावासमोरून तुमचं नाव कधीही कट करण्याचा विचार केला नसता. आणि ते ऐकून आता माही म्हणते की खरंच रमा ही ग्रेट होती, ग्रेट यार. तर आता लगेच सीमा म्हणते खरंच माझी रमा ग्रेटच होती. सीमा म्हणते की रमा या घरात आली आणि तिने लगेच या घराचा ताबा घेतला. इतक्या वर्षापासून माझ्या सासूबाई आहेत त्यांना मी जिंकू शकले नस नव्हते, पण माझ्या रमाने त्यांना सुद्धा जिंकले. आणि काय सांगू आणि किती सांगू माझ्या रमाच्या आठवणी असे म्हणत सीमा आता रमाचा विचार करू लागते.
आभ्या म्हणतो की एकदा नाही का आई आम्ही रमाच्या घरी गेलो होतो आणि अक्षयसुद्धा तिकडे गेला होता. तेव्हा पहिल्यांदा अक्षयला खूप मोठा मान मिळाला होता बेडवर झोपण्याचा आणि आम्ही सगळे खाली झोपलो होतो, पण अक्षय मात्र बेडवर झोपला होता, कारण जावई बाप्पू आणि जावई बापूंचा तो मान होता. खरंच रमाच्या घरचे होते. कसे जरी असले, किती जरी गरीब परिस्थिती असली तरी त्यांनी जावयाला जावयासारखाच अगदी सगळ्यात मोठा मान दिला. माझा म्हणजे आपला अक्षय रमासोबत भांडत जरी असला तरी खरंच आपला जावई आहे, तो भांडतो पण पण प्रेम देखील करतो. हे सत्य आता आभ्याने सगळ्यांच्या समोर आणलेले असते आणि तेच सत्य आता रमाच्या घरच्यांना माहीत असून रमाच्या घरच्यांनी गरिबीतून सुद्धा जावयाला जावयासारखाच मान दिलेला असतो. आभ्या म्हणतो की त्यांना सुद्धा माहीत झालं होतं की आपला जावई रागीट आहे, आपल्या रमाला बोलतो पण रमावर तेवढंच प्रेम देखील करतो. असे म्हणत त्यांनी चक्क अक्षयला स्वतःची कॉट दिली. सगळेजण खाली झोपले. बघा त्यांच्या मनाचा केवढा हा मोठेपणा. तर ते ऐकून आता माही खूप खुश होते. आणि त्यावेळेस काय झालं माहिती आहे का, रमाकडे उशी नव्हती आणि त्यावेळेस रमाकडे उशी नव्हती त्यावेळेस काय झालं माहिती आहे का, अक्षयने त्याच्या हाताची उशी करून ती रमाला दिली आणि आता आभ्याला ते सगळं आठवतं. आणि सगळे आता कसे खाली झोपले होते त्यावेळेस आता रमाला झोप येत नव्हती. रमा इकडच्या कुशीवरून तिकडच्या कुशीवर होत होती आणि अक्षयला जाग येते आणि अक्षय ते बघतो. रमाकडे बघत अक्षय विचार करतो की ही सुद्धा रमाना दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून ती कधीच आता स्वतःचा त्रास सांगणार नाही. उशीची सवय असून देखील तिने मला उशी दिली आणि स्वतः तशीच झोपली, असे म्हणत अक्षय आता रमाच्या जवळ येतो. आणि तेवढ्यात आता अक्षय जवळ येताच रमाला जाग येते आणि रमा म्हणते की अहो तुम्ही इथे काय करताय, तिकडे कॉटवर झोपा ना. अक्षय आता रमा शेजारी झोपतो आणि रमा आता घाबरतच इकडे तिकडे बघते. सगळेजण झोपलेले असताना रमा सुद्धा आता पटकन अक्षयच्या शेजारी झोपते आणि आता रमा इकडे तिकडे बघू लागते. आणि त्यानंतर प्रेमाने रमा ही अक्षयकडे बघते आणि अक्षयच्या जवळ येते. तर अक्षय सुद्धा प्रेमाने रमाकडे बघू लागतो आणि अक्षयने त्याच्या हाताची उशी आता रमाला दिलेली असते. केवढं हे प्रेम असे आता अभया हा माहीला सांगतो. आणि ते सगळं सांगून आता सीमा म्हणते म्हणून तर आम्हाला रमाची खूप आठवण येते. आणि सीमा आणि अभया दोघेही रमाच्या आठवणीत हरून गेलेले असतात आणि माही ही सगळं बघते आणि माहीच्या सगळं लक्षात आलेलं असतं. खरंच रमा ती रमा होती, रमाची जागा कोणीच घेऊ शकत नाही हे आता माहीला सुद्धा चांगलं समजलेलं असतं. आणि इकडे आता घरी कार्यक्रम असतो आणि त्यामुळे सगळ्यांनी फेटे घातलेले असतात. तर आता रमा खुर्चीवर बसून फेटा घालते आणि भरजरी साडी घालते. तेवढ्यात आता अक्षय आता माहीकडे बघतो आणि म्हणतो की माही हा मानाचा फेटा असतो बरं का. तेवढ्यात उठून उभा राहत आता माही ही अक्षय समोर येते आणि आता माही म्हणते की मंगळसूत्र हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे आणि मला गिफ्ट म्हणून ते देखील हवं आहे. आणि तेवढ्यात आता अक्षय हा आता रमा अक्षय नावाचे ते मंगळसूत्र अक्षयने आणलेले असते आणि ते मंगळसूत्र अक्षय आता माही समोर धरतो. आणि तेवढ्यात इकडे आता रमा ही त्या खोलीतून ते दावे तोडून आता सुटलेली असते. आणि त्यानंतर आता रमा आणि सुटता क्षणीच म्हणते की जिथे रमा तिथे अक्षय.
मी माझ्या अक्षय आणि माझा हक्क कुणालाच घेऊ देणार नाही आणि अक्षय मी आले असे म्हणत आता रमा ही खिडकीतून उडी टाकते. आणि इकडे आता अक्षय माहीला मंगळसूत्र घालण्यासाठी ते मंगळसूत्र आता माहीच्या गळ्यासमोर घालतो. तर त्याच वेळेस आता मी माझा हक्क कुणालाच देणार नाही असे म्हणत दबंग स्टाईलने रमा ही कमरेला पदर खोचून आता तेथून निघून सरळ मुकादमाच्या घरी येत असते. आणि आता र अक्षय हा माहीला घालणारे मंगळसूत्र आता रमा तिथे येऊन कसे अक्षयला थांबवते आणि रमा तिचा हक्क कसा पुन्हा आता माहीकडून काढते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.